अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला एका सेवेकरी दादाचा अनुभव सांगणार आहे की त्यांनी फक्त स्वामी चरित्र वाचलं आणि त्यांचा जो MBBS ला जो नंबर असेल तो नंबर लागला. नगरचे सेवेकरी आहे, अहिल्यानगर. फक्त स्वामी चरित्र वाचल्याने त्या व्यक्तीचा जो नंबर आहे तो गव्हर्नमेंटला लागला, ते MBBS पण झाले आणि चांगल्या ठिकाणी जॉब लागला. ही किमया फक्त स्वामी चरित्रावर आहे. आपण काय करतो, महाराजांना सोडून देतो. लक्षात घ्या, फक्त 3 अध्याय 11 माळीमध्ये एवढी ताकद आहे की तो साधा मुलगा होता, छत्रपती संभाजीनगरमध्ये काही दिवस राहायचे, ते शिक्षण घ्यायचे आणि ते करता करता मग त्यांना महाराजांबद्दल काहीच माहित नव्हतं. खूप जण नवीन असता बघा, खूप जण काय म्हणता मग व्हिडिओ बघून मी करतो किंवा मग रील बघून करतो, कोणी सांगितलं म्हणून महाराजांकडे जातो. आपण पण कोणीतरी आपल्याला सांगितलं म्हणून आपण महाराजांचं करतो बघा. पण श्री स्वामी समर्थ महाराजांना कधीही, श्री स्वामी समर्थ महाराजांनी पण कधीही सांगितलं का धनलक्ष्मी कुंचन घ्या, हे यंत्र घ्या, कुबेर यंत्र घ्या, असं कधी सांगितलं का? नाही सांगितलं. कोणतंच यंत्रतंत्र नाही. त्यांनी बाळाप्पा महाराजांना काय सांगितलं की मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन नामस्मरण करा. तसंच आहे, तसंच आहे. आपलं मन निर्मळ पाहिजे हो. नाहीतर असे काही काही घरं आहे त्यांच्या देवघरामध्ये सगळे यंत्रतंत्र सगळे, धनलक्ष्मी कुंचन असेल, यंत्र असेल, सगळे यंत्र आहे, पण घरामध्ये सुख शांती समाधान काहीच नाही. पैसा तर नाहीच, समाधान पण नाही, हे सेवा नाही. महाराज म्हटले ना, बडोद्यास महाराजांना जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांना बडोद्यास जायला सांगितलं होतं, बडोद्याच्या राजांनी बोलवलं होतं. महाराज म्हणे तुझ्याकडे पैसा आहे, संपत्ती सगळं आहे, पण तुझ्या मनामध्ये आमच्याबद्दल भाव नाही. लक्षात घ्या, भाव महत्वाचा आहे. मग ते जे सेवेकरी दादा होते ते त्यांना महाराजांबद्दल काहीच माहित नव्हतं. 3 अध्याय नाही, महाराज कोण काहीच माहित नाही. फक्त एक जण म्हटले की तुम्ही मठामध्ये किंवा महाराजांच्या दर्शनाला चला, महाराजांच्या मंदिरामध्ये चला. मग ते महाराजांच्या मंदिरामध्ये आले, महाराजांच्या मठामध्ये आले. आल्यानंतर सगळ्यात पहिले महाराजांकडे बघितलं. महाराजांच्या मूर्तीकडे बघितल्यानंतर महाराजांचं असं तत्व आहे की महाराज म्हणता की तुम्ही 100 पाप करून या, 100 पाप असेल, 1000 पाप असेल करून या, पण महाराजांसमोर नतमस्तक व्हा, शुद्ध अंतकरण पाहिजे.
महाराजांसमोर आले, महाराजांना विनंती केली. मग महाराजांचा जप असेल, जप करू लागले. श्री स्वामी समर्थ हा जप, याच्यामध्ये एवढी ताकद आहे. जे नवीन सेवेकरी ना त्यांच्यासाठी आणि जुने त्यांच्यासाठी. आपण काय होतो, श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे ना तो विसरतोय खूप जण. खूप जण हे यंत्रतंत्राच्या नादी लागले आणि भरकटले. काही काही जण असे आहेत ते म्हणतात मग आम्ही महाराजांची सेवा करतोय 10 वर्षापासून, 50 वर्षापासून, म्हणून आम्ही महाराजांना आम्हाला काहीच नाही दिलं. पण जे नवीन सेवेकरी असतात त्यांना महाराज पटकन अनुभव देतात. हा माझा अनुभव आहे. जे नवीन आहे त्यांचं अंतःकरण शुद्ध असतं, त्यांचं मन शुद्ध असतं. मग ते सेवेकरी दादा आले, त्यांना माहित नव्हतं, महाराजांचं नामस्मरण करू लागले. मग त्यांना स्वामी चरित्र जर म्हणे तुम्ही स्वामी चरित्र वाचा, तुमचं काम होऊन जाईल. स्वामी चरित्र 21 अध्यायाचं आहे. तो जो MBBS जे करताय त्यांना जो ते इंग्लिश मीडियम मध्ये शिकले तरी पण त्यांनी वाचलं, मनापासून स्वामी चरित्र वाचलं. पहिला अध्याय असेल, दुसरा अध्याय असेल, रोज 3-3 अध्याय असेल, नंतर एका दिवसात स्वामी चरित्र वाचलं. ते वाचल्यानंतर त्यांचा MBBS ला नंबर लागून परत त्यांना गव्हर्नमेंटमध्ये त्यांना जॉब लागला, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जॉब लागलेला त्यांना. आता सध्या ते अहिल्यानगरमध्ये पण काम करताय. विचार करा, त्या दादांनी स्वतः अनुभव सांगितला की दादा ते मला म्हटले की फक्त स्वामी चरित्र वाचल्यानेच मला जो गव्हर्नमेंट जॉब असेल, काही दिवसापासून त्यांचं वेटिंग लिस्टमध्ये लागत नव्हता नंबर, काही गोष्टी होत नव्हत्या, फक्त महाराजांचं नामस्मरण आणि स्वामी चरित्र त्यांनी वाचलं, दुसरं काहीच नाही वाचलं. मग आता ते गव्हर्नमेंट जॉबला नंतर ते नंतर गाणगापूरमध्ये जाऊ लागले. गाणगापूरमध्ये गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, ते करू लागले. महाराज जे आहे ते आपली लाईफ पूर्ण चांगली करतात. लग्न पण झालं, महाराज आपली लाईफ पूर्ण बदलून टाकतात. पण तुम्ही सेवेमध्ये नीट व्यवस्थित राहिलं पाहिजे. काही काही जण बघतो, खूप जण असे आहे की मठामध्ये सेवा करता आपण याची निंदा कर, त्याची निंदा कर, त्याची निंदा कर, केलेली सेवा सगळी व्यर्थ जाते. तुम्ही म्हणता ना आम्ही खूप सप्ताहामध्ये खूप सेवा केली, पण याची निंदा कर, त्याची निंदा कर, याला नाव ठेव, त्याला नाव ठेव, सगळं शून्य होऊन जातं. महाराजांना माहिती असतं तुम्ही कसे आहात, तुम्ही कसे आहात हे महाराजांनाच माहिती असतं, बाकी कोणाला माहित नसतं. तुम्ही दिसायला खूप चांगले दिसता, पण महाराजांना माहिती तुम्ही कसे आहात. म्हणून महाराजांच्या समोर आपण महाराजांना तुम्हाला दिवसभरात काही नाही जमलं ना, फक्त नामस्मरण करायला पाहिजे.
चालता, बसता, उठता सगळं. मी तर असं केलं, तर मला खूप असे फोन येताना खूप जण म्हणतात, मी डायरेक्ट सांगतो की नामस्मरण करा. नामस्मरणाशिवाय तुम्हाला दुसरा पर्याय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वामी चरित्र. स्वामी चरित्र म्हणजे असं आहे, महाराजां जेव्हा अक्कलकोटमध्ये होते आणि अजून पण आहे, जेव्हा महाराजांनी अक्कलकोटमध्ये लीला केल्या, अक्कलकोटमध्ये महाराज होते आहे, त्या 21 वर्षामध्ये महाराजांनी ज्या लीला केल्या त्या स्वामी चरित्र आहे. 21 अध्याय आहे, त्याच्यामध्ये कोणतंही बंधन नाही. तुम्ही सकाळी स्वामी चरित्र वाचू शकता, दुपारी वाचू शकता, रात्री वाचू शकता. स्वामी चरित्र जेव्हा आपण वाचतो त्याला फक्त खाली आसन घेऊन बसावं, स्वामी चरित्र वाचावं, खुर्चीवर बसा, कशावर बसा, फक्त संकल्पयुक्त स्वामी चरित्र वाचा. तुमची कोणतीही मनोकामना असू द्या, लग्न असेल, जॉब असेल, सगळं असेल. स्वामी चरित्रामध्ये वर्णन आहे, शेवटी 21व्या अध्यायामध्ये एक वर्णन आहे, जो वाचेल हे चरित्र त्याला अखंड लक्ष्मी प्राप्त होते. म्हणजे विचार करा, आपण स्वामी चरित्र सेवा आपण स्वतः केल्याशिवाय तुम्हाला फळ भेटणार नाही. हे मला या व्हिडिओतून सांगायचंय तुम्हाला. तुम्ही हे यंत्रतंत्र सगळे गोळा करणार, हे लक्ष्मी कुंचन हे घ्या, ते घ्या, ते घ्या, सगळं तुम्ही गोळा करणार. हे सगळं गोळा करून फक्त ते देव घरात राहील. ते तुम्ही स्वतः काय करता ते महत्वाचं आहे. स्वतः आपण स्वामी चरित्र आता हातामध्ये घ्या आणि ते वाचा. स्वामी चरित्र वाचल्यानंतर त्या पूर्ण स्वामी चरित्रामध्ये तुम्हाला कोणत्याही यंत्राचा उल्लेख दिसणार नाही. मला जे कमेंट करून सांगा की स्वामी चरित्रामध्ये दादा आम्हाला या यंत्राचा उल्लेख दिसला, सांगा या यंत्राचा उल्लेख दिसला, या धनलक्ष्मी यंत्राचा उल्लेख दिसला, काय दिलं स्वामी चरित्रामध्ये, काय दिसेल तुम्हाला, पूर्ण वाचा तुम्ही, आज मनापासून वाचा. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त सेवा आणि भक्ती दिसेल. बाळाप्पा महाराजांना नामस्मरण करायला सांगितलं, त्याच्यामध्ये सुंदरबाई असेल, चोळप्पा महाराज असेल, बाळाप्पा महाराज असेल, सगळे स्वामी सूत असेल. बाळाप्पा महाराजांनी तर घरदार सगळे सोडून दिलं, घरावर तुळशीपत्र ठेवलं. स्वामी सुतांनी पण घरदार सगळं सोडून दिलं, घरावर तुळशीपत्र सोडून दिलं. आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं नाहीच आहे, आपल्याला घरदार सोडायचं नाहीच आहे. प्रपंच करून परमार्थ करायचा आपल्याला, प्रपंच करून. म्हणून महाराजांचं आपण सेवा करतो ना, तर दिखाव्यासाठी सेवा करायची नाही, स्टेटसवर टाकण्यासाठी सेवा करायची नाही. नामस्मरण करायचं, रोज स्वामी चरित्र वाचायचं. स्वामी चरित्रामध्ये अक्कलकोटमध्ये महाराजांनी ज्या लीला केल्या त्या सगळं वर्णन आहे.
म्हणजे साध्या व्यक्तीला महाराज काय देऊ शकतात? खूप जण म्हणतात ना की महाराजांची सेवा केल्याने महाराज आम्हाला काय ड्युटी देणार आहे का? खूप जण बोलता महाराजांची सेवा केल्याने काय आमचं लग्न होणार आहे का? महाराजांची सेवा केल्याने महाराज तुम्हाला सगळं काही देणार आहे का? महाराज सगळं आपलं चालवत असतात. माझं उदाहरण आहे. का बरं करतोय मी आता? तुम्हाला वाटत असेल का बरं व्हिडिओ करतोय किंवा काय बरं अशा गोष्टी करतोय, कारण की महाराजांनी सर्वस्व दिलेलं आहे आपल्याला. महाराज मनामध्ये काही विचार देत असता, महाराजांचे जे काही चुकीच्या गोष्टी चालू आहे ना त्याच्याबद्दल मला सहन नाही होत. महाराज सगळं देत असतात. फक्त आपण नामस्मरण आणि स्वामी चरित्र वाचावं. स्वामी चरित्राला कोणतेही नियम नाहीये, कोणते नियम नाही. स्वामी चरित्र कोणत्या प्रकाशनाचं घ्यावं, कोणत्याही प्रकाशनाचं घ्या, काही प्रॉब्लेम नाहीये. कोणत्याही प्रकाशनाचं स्वामी चरित्र घ्या, ते वाचा, त्याला कव्हर लावा छान, त्याला गंधाक्षरा फुल लावा आणि ते रोज वाचा. तुम्ही एकटे राहत असाल, बॅचलर राहत असाल, कोणतेही राहत असाल, कुठेही राहत असाल, काही प्रॉब्लेम नाही. आणि महाराजांनी कधीही जात पात धर्म पंथ लिंग कधी पाळला नाही. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कोणीही करू शकतो, त्याला बंधन नाही. शाकाहारी पाहिजे फक्त, नामस्मरण करायचं, शाकाहारी करायचा आणि स्वामी चरित्र वाचायचं, त्याला कोणतंही बंधन नाही, ब्रह्मचार्याचे नियम नाही, कोणतेही नियम नाहीये. तुम्ही वाचायला सुरुवात करा. आपल्याला महाराज समजून येतील. महाराज कसे होते? महाराज खूप शिस्तप्रिय होते, महाराज खूप कडक होते, महाराज कडक होते, महाराज शासन करायचे. महाराजांना अशा चुकीच्या गोष्टी आवडत नव्हत्या. तेव्हा पण असे भरपूर लोक होते, महाराजांना नाही आवडायचं. महाराजांना फक्त नामस्मरण आणि आपण मनापासून आपलं शुद्ध अंतःकरण महाराजांना महत्वाचं आहे. महाराजांना दुसरं काही नको, दुसरं काहीच नको. तुम्ही फक्त शुद्ध अंतःकरण पाहिजे. आपलं अंतःकरण शुद्ध असेल तर महाराज तुम्हाला पटकन आशीर्वाद देऊन टाकता आणि पटकन मोकळं करता. पण याचा अर्थ असा नाहीये की तुम्हाला पटकन तुम्ही सेवेत, काही काही जण खूप नवीन, मी खूप जण बघतो की काही काही जण एक रिसेंटली आलेले असतात, सेवा करत असतात, रिसेंटली जपमाळ माहित नाही, रिसेंटली जप करत असतात आणि एक एक काही काहींचं 15 दिवसात लग्नासाठी खूप वर्षापासून ट्राय करतात, 5 वर्षापासून लग्नच होत नाही, पण महाराजांची सेवा करता, कोणी सांगतात ना की जप करा, स्वामी चरित्र वाचा, लग्न जमून जातं. काही काहींचा जॉब होत नाही, जॉब होऊन जातो. ज्यांना पटकन काम होतं त्यांचं पूर्वपुण्य चांगलं असतं. पूर्वपुण्य जर आपलं चांगलं असलं तर महाराजांची भेट होते, हे लक्षात ठेवा. अक्कलकोट, गाणगापूर हे तर आपलं जायलाच पाहिजे, आपण तिथे तर पारायण करायला पाहिजे, गाणगापूरमध्ये पण पारायण करायला पाहिजे. पण त्या डॉक्टरचा एकच अनुभव मला खूप छान वाटला की ते म्हटले की आम्हाला फक्त स्वामी चरित्र वाचल्याने त्यांना गव्हर्नमेंट जॉब लागला, MBBS झालं आणि जॉब पण सिव्हिल मध्ये लागला. विचार करा, हे स्वामी चरित्राची ताकद आहे.
संकल्पयुक्त करायचं. संकल्प करताना हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षता फुल घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या. गोत्र माहित नसेल तर काश्यप गोत्र घ्या. आणि तुम्हाला जेवढे स्वामी चरित्र करायचे, रोज 3-3 अध्याय वाचावे किंवा रोज पूर्ण वाचू शकता. तुमचं सगळ्या गोष्टी प्राप्त होण्याची ताकद स्वामी चरित्रामध्ये. आपल्याला वाचा सिद्धी प्राप्त होते. आपण जाणूनच घेत नाही ना, त्या पोथी आपण वाचतच नाही कधी, आणि वाचताना आपलं मन स्थिर नसतं. अशा पद्धतीने स्वामी चरित्र आहे ते प्रत्येकाने वाचावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.